प्रभाग क्रमांक 13मध्ये शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराला वेग. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार नितीन भोसले यांनी भाजप उमेदवारांवर जोरदार आणि सडकून टीका करत शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. जुन्या नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना हीच खरी पर्याय असल्याचे सांगत नितीन भोसले यांनी भाजपवर केवळ पोस्टरबाजी, जाहिरातबाजी आणि खोटी आश्वासने देण्याचे राजकारण करत असल्याचा आरोप केला. स्थानिक प्रश्न, मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या अडचणी सोडवण्याची क्षमता शिवसेनेच्या उमेदवारांमध्येच असल्याचा ठाम दावा त्यांनी केला. यावेळी शिवसेनेच्या प्रभाग क्रमांक 13मधील अधिकृत उमेदवारांची माहिती पोस्टरद्वारे जाहीर करण्यात आली. जुने नाशिक गावठाण विकासासाठी श्रीरामाचा धनुष्यबाण या संकल्पनेखाली शिवसेना मैदानात उतरली असून अ गटातून भोसले रश्मी सचिन, ब गटातून मोरे सुवर्णा सचिन, क गटातून डोके दीपक रंगनाथ तर ड गटातून मोरे गणेश चंद्रकांत हे उमेदवार रिंगणात आहेत. या सर्व उमेदवारांसाठी शिवसेनेची अधिकृत निवडणूक निशाणी धनुष्यबाण असून धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. प्रचारादरम्यान शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशासाठी आमचे प्राण, नाशिकसाठी धनुष्यबाण या घोषणांनी परिसर दणाणून गेला असून प्रभाग क्रमांक 13मध्ये शिवसेनेच्या प्रचाराला चांगलाच वेग आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
केलेला आहे. चारही शिवसेनेच्या उमेदवारांना तुम्ही पाठिंबा दिलेला आहे. कसं काय आव्हान कराल नागरिकांना?
प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिकांना 2026चं खूप मोठं गिफ्ट मी पहिल्याच दिवशी दिलेलं आहे. ह्या प्रभागामध्ये दोन माजी महापौर, त्याच्यानंतर माजी स्थायी समिती चेअरमन यांनी मागच्या 20-25 वर्षात काम न केल्यामुळे त्यांना सत्ताधारी पक्षामध्ये पळून जायला लागलं आणि त्या ठिकाणी असलेल्या निष्ठावांचे तिकीट कापून आर्थिक बळावरती, बरं का, कामाच्या जोरावर नाही, कामाच्या जोरावर जर या लोकांनी काम केलं असतं तर यांना पॅनल सोडून पळायची गरज पडली नाही. धनशक्तीच्या जीवावरती यांनी उड्या मारल्या आणि भारतीय जनता पक्षातल्या निष्ठावंतांना कापून यांनी तिकीट आणली, उमेदवारी आणली. त्यांना असं वाटत असेल की प्रभागातील जनता खुळी आहे, यांच्या दहशतीमध्ये वागेल, त्यांना घाबरतील आणि मतदान देतील. तसं यावेळेस होणार नाही. तुम्ही जी खंजीर खुपशागिरी या ठिकाणी अनेक लोकांवर केली, म्हणजे स्वतःच्या वहिनींवर केली, त्या वत्सलता खैरीवर, स्वतःची बहीण चुलत बहीण वैशालीताई भोसले, त्याच्यानंतर स्वतःचे चुलत भाचे संजय चव्हाण, त्यानंतर रॅलीच्या दिवशी प्रवेश करताना त्या बबलू शेलार ज्याची आई काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर उभी आहे त्यांना सुद्धा भाजपच्या कार्यालयापर्यंत खोटं बोलून गोड गोड बोलून त्यांना सुद्धा रॅलीत फिरवलं. म्हणजे इतकी कपट नीती ही औरंगजेबाने सुद्धा केलेली नाही. त्यामुळे येणाऱ्या 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये या ब्राह्मण समाजाच्या घराला मतदानाला येऊ नका म्हणून तुम्ही एकेकाळी कड्या लावत होते, त्या गल्लीत दहशत करत होते. आता ब्राह्मण समाज आतून कड्या लावणार आहे घराच्या आणि ते आता सांगणार आहे आम्ही बाहेर येणार नाही महाराज, तुम्ही आम्हाला इतकं घाबरवलंय की आम्ही आता मतदानाला येणार नाही. त्यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे. गंगेवर राहतात तुम्ही, गंगेची काय प्रदूषण आहे, काय परिस्थिती तुम्ही बघत असाल. तुम्ही आज म्हणता आम्हाला विकास करायचा, मग इतके दिवस काय फक्त भ्रष्टाचार केला का तुम्ही? स्मार्ट सिटीच्या पॅनलवरती तुम्ही होता, मग स्मार्ट सिटी काय काम करत होती, त्यांच्यावरती तुम्ही काय कंट्रोल ठेवला? त्यांना जाब विचारायला पाहिजे होतं ना, हे तुम्ही चुकीचं करताय का फक्त टक्केवारी घेण्यासाठी तुम्ही स्मार्ट सिटीवर गेले? जनता सगळं बघते आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांवरती लोकांचा प्रचंड विश्वास आहे. या ठिकाणी त्यांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली, आज गोरगरीब महिला भगिनींना 1500 रुपये हक्काचे मिळत आहेत. त्यामुळं अशा अनेक विषय आपल्याला या ठिकाणी करायचे. आज या चारही उमेदवारांनी नवीन चेहरे, फ्रेश चेहरे, तुम्ही यांना बघत असाल इकडून इकडून उड्या मारत मारत ही लोक फक्त सत्ता आणि सत्तेतून पैसा यांचं गणित आजपर्यंत सगळ्यांनी बघितलं. एकदा निवडून गेल्यानंतर हे 5-5 वर्ष लोकांना भेटलेलं नाहीये. तुम्ही आमच्या रविवार पेठेत विचारा, यांना तुम्ही बघितलं का कधी भेटायला आलेत? प्रत्येक वेळेस इलेक्शन आलं की लोकांच्या गळ्यात हात घालायचं, गोड गोड बोलायचं, हसवायचं, अशी यांची राजनीती ह्यावेळेस चालणार नाही. आणि सगळे तरुण मंडळी शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन यांचा ह्यावेळेस 15 तारखेला आणि 16 तारखेला उत्सव, 15 तारखेला यांना आम्ही 100% पाडणार, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो.